नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमच्याकरिता काय संदेश आहे, काय तुमची ऊर्जा आहे आणि काय मार्गदर्शन आहे. तुमची आजची ऊर्जा काय आहे? तुमची आजची ऊर्जा काय आहे? Healing, thunderbolt, past life, the lover, guidance. तुमची आजची जी ऊर्जा आहे त्यामध्ये मुख्य ऊर्जा, मुख्य गोष्ट तुमच्या भूतकाळाशी संबंधित ज्या गोष्टी होत्या, तुमची जी कर्म होती ती, किंवा जे जी माणसं तुमच्या भूतकाळाशी संबंधित होती त्यांच्या बाबतीत काही ना काही उपचार, म्हणजे ती जी नकारात्मक ऊर्जा होती, जे काही दुःख होतं किंवा काही त्रास किंवा काही लोकांशी तुमचं जमत नव्हतं आणि त्यामुळे तुमच्या मनात त्यांच्याबद्दल जी काही वाईट भावना निर्माण झाली होती ती म्हणा, किंवा जी काही नकारात्मक ऊर्जा तुमच्या भूतकाळाशी संबंधित तुमच्या मनात होती तिचा उपचार आजच्या दिवसात होत आहे. जी ही ही जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जात आहे आणि यामुळे ती जागा प्रेमा प्रेमाने भरली जात आहे. म्हणजे तुम्ही आता जे विचार तुम्हाला आधी त्रस्त करत होते किंवा ज्या भूतकाळाला आठवून तुम्हाला खूप रडू येत होतं तर ते रडून आता पूर्ण होईल आणि ती जागा आता प्रेम घेईल. म्हणजे आत्तापर्यंत कदाचित काही गोष्टी अशा तुमच्याबरोबर होत्या ज्या ज्यांना आठवून तुम्ही पुन्हा पुन्हा त्या गोष्टींचा किंवा त्या विषयाने त्रास तुम्हाला व्हायचा, तर अशा गोष्टींचा अंत होत आहे. आता या गोष्टी तुम्हाला त्रास देणार नाहीत, तर तुम्ही त्या गोष्टींमधनं जे काही शिकला आहात त्याद्वारे तुम्ही इतरांना प्रेम द्याल, इतरांना मार्गदर्शन कराल. म्हणजे ही नकारात्मक ऊर्जा जी होती ती निघून जात आहे आणि ती निघून गेल्यामुळे त्या जागी प्रेम आणि जे काही तुम्हाला ज्ञान प्राप्त झालं त्याद्वारे इतरांना मदत करण्याची ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होत आहे. ह्याद्वारे तुमचं जे हृदय चक्र आहे ते संतुलित होईल आणि हृदय चक्र संतुलित झालं तर आपोआपच तुमची नाती नातेसंबंध सुधा सुधारू शकतील किंवा तुम्हाला सगळीकडे प्रेम मिळू शकतं, कारण तुम्ही सुद्धा इतरांना प्रेम द्यायला तयार व्हाल. आता आत्तापर्यंत तुमची मनस्थिती त्या प्रकारची नव्हती, त्यामुळे तुम्ही स्वतःच आधीच्या काही गोष्टींमुळे त्रस्त होतात आणि यामुळे तुमचा स्वतःचा उपचार होणं आवश्यक होतं. ते आता पूर्ण झालेलं आहे आणि आता तुमची ऊर्जा प्रेमाची आहे. इतरांना मार्गदर्शन करण्यासाठी जी ऊर्जा आवश्यक आहे ती आता तुमच्यामध्ये आलेली आहे. आता आपण टॅरोद्वारे पाहूया काय सांगायचंय इथे, काय मार्गदर्शन आहे. नाईट ऑफ पेंटॅकल, काय मार्गदर्शन आहे. Two of cup, queen of pentacle, two of sword, अरे, Nine of Pentacle. Bottom of the डेकचं card आहे the devil. ह्याच्या बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे अंडरस्टँडिंग. म्हणजे आता तुम्हाला हे कळत आहे की ही जी नकारात्मक ऊर्जा होती ती का होती, का काय कशा प्रकारे ती त्रास देत होती आणि ह्या नकारात्मक ऊर्जेमुळे तुमचं किती नुकसान झालं किंवा ही नकारात्मक ऊर्जा नेमकी काय होती हे तुम्हाला आता उत्तम प्रकारे कळलेलं आहे. आणि आता आजची तुमची अशी ऊर्जा आहे की हे जे काही भूतकाळाशी संबंधित नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये होते त्याचा उपचार आजच्या दिवसभरात व्यवस्थित होणार आहे आणि त्या गोष्टींनी आता तुम्ही त्रस्त नाही होणार. तुम्हाला इथे मार्गदर्शन हे आहे की तुम्ही तुमचं जे हीलिंग आहे, जो तुमचा उपचार आहे तो सतत करत राहा. तुम्हाला जर रेकीचं ज्ञान असेल किंवा कोणत्याही प्रकारे उपचार पद्धती वेगवेगळ्या असतात, क्रिस्टलच्या द्वारे, एंजल्सच्या द्वारे किंवा साधं निसर्गाशी जोडून सुद्धा तुम्ही स्वतःचा उपचार करू शकता. उपचार करणं म्हणजे काय की स्वतःला वेळ देणं आणि काही काळापुरती आपण निसर्गाशी किंवा त्या ब्रह्मांडीय शक्तीशी एकरूप होणं, त्या शक्तीचा त्या शक्तीचा किंवा त्या ऊर्जेचा उपयोग आपल्या उपचाराकरिता करणं. मग तुम्ही गा गाण्याद्वारे किंवा एखाद्या एखाद्या ठिकाणी फिरायला जाऊन सुद्धा हा उपचार करू शकता. पण काही ना काही कोणतीही पद्धत तुम्ही वापरा, पण तो उपचार करणं फार महत्त्वाचं आहे. आणि इथे तुम्हाला मार्गदर्शन आहे की हा उपचार तुम्हाला सातत्याने करत राहायचा आहे. म्हणजे थोडासा वेळ जरी तुम्ही दिलात तरी तो फार महत्त्वाचा आहे. थंडरबोल्टच्या खाली टू ऑफ कपचं कार्ड आहे. जिथे कुठे तुम्हाला खूप त्रास झाला त्याच ठिकाणी त्याच स्थितीमध्येच तुम्हाला आता खूप सारं प्रेम मिळणार आहे. म्हणजे जी गोष्ट तुमच्याकरिता योग्य नव्हती ती ईश्वराने बाजूला केली आणि त्याच स्थितीत तुम्हाला खूप सारं प्रेम आता ईश्वर देत आहे.
ह्या कार्डबद्दल मी आधी सांगितलंच की आता तुम तुम्ही तुमचा उपचार सुद्धा उत्तम प्रकारे करत आहात आणि तुम्ही त्या योग्य झालेले आहात की तुम्ही अशा प्रकारे जी माणसं त्रस्त आहेत, अशा प्रकारे ज्या माणसांच्या आयुष्यात खूप नकारात्मक ऊर्जा आहे आणि ती माणसं संघर्ष करत आहेत, अशा लोकांना तुम्ही खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकता. अशा एका चांगल्या आणि सकारात्मक ऊर्जेमध्ये तुम्ही आलेले आहात. आजची तुमची ऊर्जा सांगतेय की प्रेमाने जागा तर घेतलेली आहे, पण तुम्हाला संतुलन ठेवायचं आहे. तुम्हाला इतरांचा उपचार करत राहायचा आहे. म्हणजे जर तुम्ही मार्गदर्शन वगैरे करत असाल किंवा हिलिंगद्वारे कोणाला सेवा देत असाल तर ती सेवा छोट्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात जे काही तुमचं काम चालू आहे ते तुम्ही सतत करत राहणं महत्त्वाचं आहे. गायडन्स हे जे कार्ड आहे त्याच्या खाली नाईन ऑफ पेंटॅकलचं कार्ड आलेलं आहे. हे कार्ड काय सांगतंय की तुमचं मार्गदर्शन जे तुम्ही इतरांना देत आहात त्याद्वारेच तुम्ही समृद्ध होणार आहात. म्हणजे तुम्ही जे प्रेमाने इतरांसाठी करत आहात त्याद्वारे तुम्ही समृद्ध होणार आहात, त्याद्वारे तुम्ही संतुलित राहणार आहात. जर तुम्ही हे कार्य केलं नाही तर तुम्हाला त्रास होऊ शकतो, कारण तुम्हाला मुळात हे करणं आवडतं आणि म्हणून तुमचा उपचार का झाला, ही जी गोष्ट तुम्ही पूर्वी हे काम करत नव्हतात तर त्यावेळी तुम्ही फार नकारात्मक होतात आणि म्हणजे जी ऊर्जा तुमच्याकरिता नाहीच आहे अशा एका ऊर्जेमध्ये तुम्ही अडकलेला होतात. पण आता तुम्ही तुम्हाला जे करायला आवडतं ते करण्याचं ते करण्याची संधी ईश्वर आता देत आहे, तेव्हा तुम्हाला ते कार्य पुढे करत राहायचं आहे. त्यातून तुम्हाला आनंद मिळणार आहे, त्यातूनच तुमची अंतर्ज्ञान शक्तीसुद्धा वाढणार आहे आणि त्यातूनच तुम्ही समृद्ध होणार आहात. हे होतं तुमचं आजचं रीडिंग, आजची तुमची ऊर्जा आणि त्याबद्दलचं मार्गदर्शन. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.